तर आज आम्ही इथं भोलेनाथ हॉटेल आहे, इथं ढाबा आहे साईडला,
उधर आग लग जाएगा और पूरा टायर जल जाएगा.
या साईडला. क्या हो? नहीं नहीं, वो वो कुछ नहीं होने देंगे ना, वो कुछ नहीं होना तुम्हारा टायर, हम ख्याल
कुछ नहीं होगा.
नहीं, तुम खाना बना करके चले जाओगे, वो पूरा टायर जल जाएगा.
रखेंगे ना. नहीं, हम सब बना के वो सब सब मिटा देंगे ना वो.
नहीं, सब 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 सब.
सब साफ सफाई करके देंगे, टेंशन मत लो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही वाजवायला जातोय यावलला. तो मिनी ब्लॉग बघितला असेल कालचा. आम्ही त्या मंदिराजवळ, भवानी मातेच्या मंदिराजवळ आम्ही स्वयंपाक केला होता. तर आज आम्ही इथं भोलेनाथ हॉटेल आहे, इथं ढाबा आहे साईडला, या साईडला.
आग लग जाएगा और पूरा टायर जल जाएगा.
क्या हो? नहीं नहीं, वो वो कुछ नहीं होने देंगे ना, वो कुछ नहीं होना तुम्हारा टायर, हम ख्याल
कुछ नहीं होगा.
नहीं, तुम खाना बना करके चले जाओगे, वो पूरा टायर जल जाएगा.
रखेंगे ना. नहीं, हम सब बना के वो सब सब मिटा देंगे ना वो.
नहीं, सब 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 सब.
सब साफ सफाई करके देंगे, टेंशन मत लो, तुम मत टेंशन लेना.
टेंशन लेने की जरूरत नहीं है, हम, हम देख लेंगे. ओके भाई.
सब साफ सफाई करके देंगे भाई भैया.
तर आपण इथं टायरचं दुकान आहे,
वो टायर जल जाएगा तो मेरा नुकसान हो जाएगा.
टायरचं दुकान आहे, तिथेच आपण जाळ केलेलं आहे, म्हणजे चुलं पेटवलंय तिथे. शेजारी टायर टायर आहेत, म्हणजे तो दुकानवाले सांगताय की आग लागली तर पूर्ण डायरेक्ट पूर्ण टायर जळून जातील बुवा असं. तर आपण ते ध्यान ठेवू, जळायला नाही पाहिजे, असं काही जायला नको पाहिजे तिकडे. तर आपण आपला विषय चालू होता कुठपर्यंत होता, मध्येच तो भाऊ येऊन लागला आणि बोलायला लागला. तर आज आपल्याला यावलला जायचंय हळदीला. आता वाजताय बारा, स्वयंपाक चालू आहे आपला. इकडे बघू शकतो चुलं पेटवलंय एक साईडला चुलं पेटवलंय. आणि आजची रेसिपी शेवभाजी आहे.
शेवभाजी.
तर कारागीर दोन तीन जण कारागीर आहेत. एक मेन कारागीर महेंद्र आहे, त्यांच्या केटर्सचं काम म्हणजे पहिले केटर्सचे काम करायचे ते, आता इथं भाजी बनवताय शेवभाजी. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होणार आहे. आपण आता इथून जेवण वगैरे केलं, काही भाजी बिजी बनली का डायरेक्ट आपण याला जाऊ डोंगर यावल, यावल जवळच पाच एक किलोमीटर म्हणून गाव आहे, तिथंच भेटू डायरेक्ट. आणि आता बन बनवता बनवताय भाजी, बघू आता कसं काय बनवता येतं. बीच में दिया क्या बघ के.
इकडे एक जागा तर आहे असे वाचे राहू देवा ना.
डायरेक्ट वांचीन मग डायरेक्ट तुला पाशी.
काय तुला मग
तर मित्रांनो, आपण काल आहे ना, अं, काल आपला मुक्काम पडला म्हणून अं, आपल्या डोक्यात प्लॅन आला की आपण असंच बनवायचं जायचं स्वयंपाक, कारण की हॉटेलमध्ये जास्त अं, हॉटेलमध्ये गेल्यानंतर जास्तच बिल होऊन जातं, तर एकदम कमी खर्चात होऊन जातं. फक्त आपण भाजीपाला आणायचा आणि जे आपल्याला बनवायची भाजी ते आणायचं आणि लगेच बनवून घ्यायचं, आपल्या हाताने बनवून घ्यायचं. तर आपली आता सुरुवातच आहे, कारण की आम्ही पहिले आधी अं, कधीच काही केलं नव्हतं असं. अं, पहिले जेवण करायचो तर आम्ही हॉटेलवरच जेवण करून घ्यायचो. तर आता आपण असं केलं तर एकदम भरपूर आपल्याकडे पोरं आहेत बनवायला, सगळे पोरं आहेत, सगळे मदत करतात. तर असं केलं तर एकदम आपला फायदा आहे. तर एकदम भारी क्वालिटी म्हणजे भारी आहे भाई. डबल करणार आहे. महेंद्र वाढतोय.
ते पण आणू का?
तर भाजी मस्त बनलेली आहे, एक नंबर.
टाकू बादमध्ये घेतील तो लास्ट घेईन ते बादमध्ये फेक्यात जाईन ते पुरी.
तर फायनली जेवण झालंय आमचं आणि त्या हॉटेलवाल्यांची सुरी आणली होती कांदे कापण्यासाठी, तर ते मी द्यायला चाललो तिकडे हॉटेलवर. सगळे पोरं आता तिथं बसले, काही आर्मीच्या गाडीमध्ये बसले, काही बँडच्या गाडीमध्ये बसून गेले पोरं. आता आपल्याला लगेच निघायचंय. यावल डोंगरे का डोंगरे काठोरा असं काही गावाचं नाव आहे, तिथं जायचंय. आता निघू आपण. आपण सगळी तयारी झाली, आता निघायचीच तयारी आहे. तर इथं ढाब्यावर थांबलो होतो आम्ही. अं, जय भोलेनाथ ढाबा आहे, जय भोलेनाथ फॅमिली गार्डन आहे. सगळं एकदम एकदम भारी व्यवस्था होती इथं, कशाचंच काही टेन्शन नाही. त्या भावाने पण आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या दादांनी पण खूप भारी सहकार्य केलं, कारण की आम्ही या साईडला जेव्हा पण वाजायला येतो तर इथंच थांबतो, कुठं जात नाही. आणि ह्या रूटला राहिलो तेव्हा इथं थांबतो आणि बाकीच्या त्या जामनेर साईडला राहिलो तर त्या दुसरा अजून ढाबा आहे तिथं पण थांबतो. तर भावांनी खूप भारी सहकार्य केले होतं, त्यांचा धन्यवाद. हं? येत येत राहू आम्ही कायम इथं, हं? सहकार्य करत जा. तर ठीक आहे, जाऊ आपण डायरेक्ट आता वाजायला. तर कंटिन्यू करा ब्लॉग आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि हळदीचा कसं काय आता काय होतं तिकडे बघू, आता जाऊ.
चल. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय काठोरे गावात. अं, डोंगरे काठोरे असं नाव होतं गावाचं. तर आता ते घ्यायला आले, आता जाऊ आपण लग्ना घरी. गाडी चालली बँची गाडी, आपण जाऊ आता मागून.